इलेक्ट्रिक वायरमधून मशीनच्या सहाय्याने कॉपर तार वेगळा करून गोडाऊनमध्ये साठवणूक केल्याची माहिती मिळताच शहर गुन्हे शाखा 1च्या पथकाने धाड टाकून मोठी कारवाई केली. खोलापुरी गेट पोलीस स्टेशन हद्दीत छापा टाकून तिघांना ताब्यात घेतले, तर 59,600 रुपयाचा तार जप्त केला आहे.
21 सप्टेंबरला सह पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1, अमरावती शहर यांना गुप्त माहितीद्वाराकडून माहिती मिळाली की काही इसम नाथवाडी येथे अनिल बोथरा यांच्या घरात चोरीचे वायर बंडल साठवणूक करून वायरमधील एका मशीनच्या सहाय्याने त्यातील तांबे वेगळे काढत आहे. या माहितीवरून त्या ठिकाणी जाऊन हनुमाननगर येथे राहणारे 42 वर्षीय संजय महादेवराव उताणे, मसानगंज येथील साहू मंगल कार्यालयाजवळ राहणारे 44 वर्षीय अंकेश रमेश गुप्ता हे दोघेही इसम निळ्या रंगाच्या मशीनद्वारे इलेक्ट्रिकचे वायर त्या मशीनमध्ये टाकून त्यातून कॉपर एका बाजूला व स्क्रॅप झालेला वायर एका बाजूला काढताना दिसलेत. या मालाबाबत त्यांना विचारले असता हा माल व गोडाऊन हे चेतन हरीश शर्मा यांचे असून त्यांच्याकडे रोजंदारीने काम करीत असल्याचे सांगितले. गडगडेश्वर मंदिराजवळील बोथरा अपार्टमेंटमध्ये राहणारे 36 वर्षीय चेतन हरीश शर्मा यांना बोलावून त्यांना या मालाबाबत विचारले, परंतु त्यांच्याकडे या मालाबाबत कोणतेही मालकी हक्काबाबतचे दस्तावेज नसल्याने आरोपी चेतन शर्मा यांच्यावर पोलीस स्टेशन खोलापुरी गेट येथे कायदेशीर कारवाई करण्यात आली. तर मुद्देमालाबाबत तपास करण्यात येत आहे व पुढील कायदेशीर कारवाई करण्यात येत आहे. ही कारवाई पोलीस आयुक्त नवीनचंद्र रेड्डी, पोलीस उपायुक्त कल्पना बावरकर, पोलीस उपायुक्त गणेश शिंदे, परिमंडळ क्रमांक 2चे पोलीस उपायुक्त सागर पाटील, परिमंडळ 1चे सहाय्यक पोलीस आयुक्त शिवाजी बचाटे, सहाय्यक पोलीस आयुक्त जयदत्त भंवर, राजापेठ विभाग यांचे मार्गदर्शनाखाली युनिट क्रमांक 1चे वरिष्ठ पोलीस निरीक्षक गोरखनाथ जाधव, सह पोलीस निरीक्षक मनीष वाकोडे, पोलीस उपनिरीक्षक प्रकाश झोपाटे, फिरोज खान, सतीश देशमुख, अलीमुद्दीन खतीब नाईक, पोलीस अंमलदार नाझिमुद्दीन सय्यद, विकास गुडदे, पोलीस अंमलदार सूरज चव्हाण, निखिल गेडाम, अमोल मनोहरे, चालक रोशन महुरे, किशोर खेंगारे यांनी केली आहे.